shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर अर्बन बँकेतील आर्थिक घोटाळा महाराष्ट्रभर गाजला. त्यानंतर बँकेचा गलथान कारभारा संदर्भात बँक बचाव संघर्ष समितीची स्थापनाही करण्यात आली. त्यानंतर सातत्याने बँकेच्या कारभाराविरुद्ध समिती संघर्ष करत आहे. ठेवीदारांच्या ठेवी परत देण्यासाठी बँकेची सर्व कर्जे वसुली करण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. धनदांडग्या थकबाकीदार कर्जदारांना सहकार्य करण्याचे आवाहन बँक बचाव संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आले आहे. दरम्यान कोट्यवधीचा घोटाळा केलेले आरोपी पोलीस प्रशासनाला का सापडत नाही असा संतप्त सवाल DM Kulkarni यांनी केला आहे. अल्पवयीन मुलीचे अपहरण करून बलात्कार करणाऱ्या आरोपीला कोतवाली पोलिसांनी जेरबंद केलं. चेतन संतोष सरोदे असे आरोपीचे नाव आहे. त्याला नेवासा तालुक्यातील भानसहिवरा येथून कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेत अल्पवयीन मुलीची सुटका केली. तिथे एका खोलीत तिला मारहाण करत बलात्कार करण्यात आला. तिची छायाचित्रे काढत व्हायरल करण्याची व जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. या संदर्भात मुलीच्या आईने कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. Firodia Shivajians inter school football स्पर्धेत रविवारी 16 वर्षीय वयोगटात मुलांचे व 17 वर्षाआतील मुलींच्या गटाचे सामने रंगले होते. मुलांमध्ये डॉन बॉस्को, रामराव आदिक, ओएसिस आणि मुलींमध्ये ऑक्झिलियम कॉन्व्हेंटने दोन संघांना नमवून विजयी घोडदौड सुरू ठेवली आहे. तर आटरे पाटील पब्लिक स्कूलच्या संघाने विजय मिळवला. 16 वर्ष वयोगटातील डॉन बॉस्को विरुद्ध अशोक भाऊ फिरोदिया हायस्कूलमध्ये झालेल्या सामन्यात 2-0 गोलने डॉन बॉस्को संघाने विजय मिळवला. चितळे रोडवरील लोढा हाईट्स इमारतीमधील नगर अर्बन बँकेच्या मालकीच्या गाळ्यावर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ताबेमारी केली आहे. ते गाळे बँकेने ताब्यात घेण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी अर्बन बँकचे मॅनेजर कुलकर्णी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. चितळे रोडवरील लोढा हाईट्स या इमारतीमधील गाळ्यावरती नगर अर्बन बँकेचा ताबा गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी गाळ्यावर ताबा मारला आहे.
शहरातील नेता सुभाष चौकातील लोढा हाईट्स इमारतीत सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा घालून कोतवाली पोलिसांनी 8 जणांना ताब्यात घेतलं आहे. त्यांच्याकडून 20 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई मंगळवारी मध्यरात्री करण्यात आली. याबाबत कॉन्स्टेबल सूरज कदम यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस कर्मचारी दीपक रोहकले, तानाजी पवार, सुजय हिवाळे, अनुपम झाडबुक्के यांच्या पथकाने केली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.